दंडवत प्रणाम मंडळी, आज आपण आलो आहोत खोपडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील श्री चक्रस्वामी चरणांकित स्थान मंदिर, जे श्री दत्त मंदिर या नावाने ओळखले जाते. खोपडी येथे एकूण स्वामींची 4 स्थाने असून 3 मंदिरे आहेत. त्यात पहिले मुख्य मंदिर येथे स्वामींचा एक दिवसाचा मुक्काम आहे. मुख्य मंदिराच्या मागे लघु परिश्रय स्थान आहे. तिसरे स्थान अडकित्ता स्थान आहे. येथे स्वामींनी अडकित्ता गहाण ठेवला होता. आणि चौथे स्थान हे विसावा स्थान आहे. येथूनच स्वामींनी बाईसांना सिन्नर हे शहर दाखवले होते. चला तर मग मंडळी, बघूया ह्या स्थानाची सविस्तर लीळा. Skill master Rameshwar ह्या youtube चॅनलवर मी रामेश्वर सानप तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. दंडवत प्रणाम.
आणि इथून सिन्नरला गेले तर मग इथं एरंडबन नावाने ओळखलं जातं.
हे कोणतं स्थान आहे?
हे वसतिस्थान, जे एक रात्र मुक्काम केला ना देवाने, ते स्थान मुख्य स्थान.
हम्म,
स्वामी आल्यानंतर इथं एक रात्र मुक्कामाला राहिले आणि इथंच मग भक्तिजनांना कपाळ फोडणी म्हणजे अडकित्ता गहाण ठेवायसाठी दिला. तर ते तिकडचं स्थान अडकित्ता स्थान,
ती अडकिताच तिथं गहाण ठेवला चक्रधर स्वामी.
तिथं अडकित्ता गहाण ठेवला आणि इथे एक रात्र मुक्काम स्वयंपाक करून देवाला उपहार वगैरे दाखवला.
हम्म. आणि इकडे कोणतं स्थान आहे?
तिकडं
लघु ते विश्रांतीसाठी थांबले ना त्यावेळेस इथं लघु.
हम्म. सिन्नर दाखवलं ते स्थान विसावं स्थान.
नाही नाही, सिन्नर सिन्नर तिथून दाखवलं.
हा सिन्नर दाखवलं ना, तिथून दाखवलं भक्तिजनांना.
विसावं स्थान आपण सिन्नर दाखवलं.
हो.
ओके. दंड दंड.
खोपडी हे स्थान मंदिर सिन्नर तालुक्यात असून शिर्डी नाशिक रस्त्यावर सिन्नरपासून पूर्वेस 13 किलोमीटर अंतरावर आहे. खोपडी येथील स्वामींचे हे स्थान वसतिस्थान असून येथे स्वामींनी एक दिवस मुक्काम केला आहे. बाईसा स्वामींना म्हणाल्या, बाबा, जेवणाचा सीधा सामा तर सर्व संपला आहे. मग स्वामींनी डकलेंना सांगितले, आमचा हा अडकित्ता घेऊन पलीकडच्या गंधर्वनगरच्या बाजारात गहाण ठेवा आणि पाहिजे तो शिधा सामा घेऊन या. तेव्हा डकले मनातल्या मनात म्हणाले, माझ्याकडे गावी 2 नाणी होते, त्या जर माझ्याकडे आत्ता असत्या तर स्वामींच्या कारणी लागल्या असत्या. स्वामींनी डकलेच्या मनातील भाव ओळखला.
आणि म्हणाले, आमची इच्छा झाली तर आम्ही संपूर्ण नगरच सोन्याचे करू, परंतु तुम्ही सर्वजण धर्मावर राहणार नाही. आम्ही मानवी देहाचे बंधने पाळतो, तसे तुम्हीसुद्धा मानवी देहाचे बंधने पाळावीत आणि तुम्हाला जे काम सांगितले ते महत्त्वाचे आहे. मग डखले गेले, अडकित्ता गहाण ठेवला, सीता सामा आणला, स्वयंपाक झाला. नंतर स्वामींचे भोजन झाले आणि येथेच स्वामींचा मुक्काम झाला. या ठिकाणी स्वामींचा एक रात्री मुक्काम असून मुख्य मंदिराच्या मागच्या बाजूला लघु परिश्रय हे स्थान आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा स्वामींना अडकित्याची आवश्यकता लागली तेव्हा स्वामी डकलेंना म्हणाले, जा अडकित्ता घेऊन या. तेव्हा डकले अडकित्ता आणण्यासाठी येथे आले. जेव्हा डकले येथे आले तेव्हा येथे कोणतेही गंधर्वनगर नव्हते किंवा कोणताही बाजार नव्हता. तेथे फक्त एका खडकावर अडकित्ता ठेवलेला होता. हे बघून डकलेंना खूप आश्चर्य वाटले आणि अडकित्ता घेऊन ते स्वामीकडे आले आणि सर्व वृत्तांत स्वामींना सांगितला. त्यावर स्वामी म्हणाले, गंधर्वनगर तर आमच्याच इच्छेने रचले होते. आणि मग सर्वज्ञ भक्तांसोबत सिन्नरला निघाले. आता आपण विसावा स्थानाकडे जाऊ.
अबलांचा कनवाळा.
स्वामी वावीकडून सिन्नरला जात असताना या ठिकाणी थोडा वेळ थांबले होते आणि येथूनच स्वामींनी बाईसांना सिन्नर हे शहर दाखवले होते. येथेच एक एरंडाची बाग होती. दुरून बाईसांना ती बाग आंब्याची बाग वाटली होती आणि म्हणाल्या, किती मोठी ही आंबराई आहे आणि कोणत्या गावाची असेल बरं. मग थोडे जवळ आल्यावर बाईसांच्या लक्षात आले की ही आंब्याची बाग नसून एक एरंडाची बाग आहे. त्यावर स्वामी बाईसांची मस्करी करत डकलेंना म्हणाले, बघितले का बाईसांची आंब्याची बाग. त्यावर डकलेसुद्धा बाईसांची मस्करी करू लागले आणि म्हणू लागले, बाई, हे उत्तम प्रतीचे कलमी आंबे आहेत. त्यावर बाईसा डकलेंना रागावल्या आणि म्हणाल्या, बाबा मस्करी करतात ते ठीक आहे, म्हणून तू नको मस्करी करू. त्यावर स्वामींनी स्मितहास्य करून दूरदृश्याचा दृष्टांत सांगितला. बाई, जे दिसते तसे नसते. यावर स्वामींनी निरूपण केले. मग येथून स्वामी मुख्य स्थानाकडे गेले.
तर मंडळी, आज या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत अशीच एक श्री चक्रस्वामी यांची लीळा घेऊन. तोपर्यंत दंडवत. जाता जाता एक विनंती, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुमच्या सूचना अभिप्राय असेल तर कृपया कमेंटमध्ये सांगा आणि अशाच लीळा ऐकण्यासाठी Skill master Rameshwar या youtube चॅनलवर सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम.
तव नामाचा वेध दे, अज्ञानाला बोध दे, अनुसरणा साध दे. उत्तमाचा उत्तम तू, गीतेचा पुरुषोत्तम तू, अच्युताचा निश्चय तू, अव्यक्ताचा व्यक्त तू, कैवल्याचा केवळ तू.